सिंधुदुर्ग या ठिकाणी झालेल्या जलतरण स्पर्धेत ठाण्याच्या स्नेहा लोकरे या मुलीनं तब्बल सहा तास तेरा मिनिटं पोहून प्रथम क्रमांक पटकावला आहे. आता तिचं सर्व स्तरातून कौतुक केलं जातंय. दुर्गामाता कला क्रीडा सांस्कृतिक मंडळ विजयदुर्ग आयोजित जिम स्विमिंग अकॅडमी कोल्हापूर यांच्या नियोजनाखाली विजयदुर्गमध्ये ही जलतरण स्पर्धा संपन्न झाली. यात ठाणे जिल्ह्यातील स्नेहा लोकरे हिने प्रथम क्रमांक पटकावला आहे. स्नेहा हिने सहा तास तेरा मिनिटात अंतर पार केले असून तिचं सर्व स्तरातून कौतुक केलं जात आहे. आतापर्यंत स्नेहाने बालेवाडी, पुणे, कोल्हापूर, मालवण, बंगलोर, गोवा, ठाणे आणि मुंबई या ठिकाणच्या पूल व सागरी राज्य राष्ट्रीय जलतरण स्पर्धेत मागील दोन वर्षात तेवीस गोल्ड, सतरा सिल्वर आणि पंचवीस ब्राँझ मेडल पटकावले असून ती महाराष्ट्राची ज्युनियर वॉटर पोलो संघाची उत्तम स्प्रिंटर देखील आहे. तिने ह्या यशाचे श्रेय कोच कैलास आखाडे आणि माझ्या आईबाबांना देते. यापुढे माझे लक्ष भारतासाठी स्विमिंगमध्ये गोल्ड मेडल मारण्याचे आहे, असे तिने यावेळी सांगितले.